भद्रावती येथील आंबेडकरी सामाजिक, सांस्कृतिक आणि धम्म चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, विचारवंत व मार्गदर्शक उमेशकुमार मैत्रेय यांचं हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. बौद्ध कला, साहित्य व सांस्कृतिक क्षेत्रात यांनी आयुष्यभर मोलाचे योगदान दिले. प्रज्ञा विकास वाचनालय, सावित्रीबाई फुले वाचनालय यासह अनेक सामाजिक व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. भद्रावती शहरात वैचारिक प्रबोधनासाठी त्यांनी वेळोवेळी विद्वान वक्त्यांच्या व्याख्यानांचे आयोजन देखील केले होते.
उमेश कुमार मैत्रेय ते शिक्षण संस्थे याच्यापासून त्यांनी त्याला समाजकार्याची आवड होती आणि कॉलेजमध्ये असतानासुद्धा त्यांनी समाजाविषयी बरंच काही झिजले ते आणि त्यानंतर ते शिक्षण झाल्याच्या नंतर ॲडनस फॅक्टरी चंद्रपूर येथे ते नोकरीला आले, सेवेला आले ॲडनस फॅक्टरीमध्ये. आणि तेव्हापासून या भद्रावतीमध्ये त्यांनी हे समाजकार्य सुरुवात केली आणि त्यांचा समाजकार्यामध्ये फार मोलाचा वाटा आहे. ते या पंचशील मंडळाचे प्रज्ञा विकास वाचनालयाचे पहिले संस्थापक होते. त्यानंतर त्यांनी सावित्रीबाई फुले वाचनालय त्यांनी ते सुद्धा ओपन केलं आणि शेवटपर्यंत त्यांनी या वाचनालयामध्ये इतिहासाचे ते गाढे अभ्यासक होते. त्यांनी सर्वांना मिळून मिसळून या समाजामध्ये कार्य केले. पहिले ते उमेश कुमार मेश्राम या नावाने परिचित होते. नंतर त्यांनी श्रीलंकेला जाऊन त्यांनी आपलं नावामध्ये बदल केला आणि उमेश कुमार मैत्रेय या नावाने त्यांनी समाजात कार्य केले. त्यांचा खूप प्रेमळ स्वभाव होता. सर्व सर्वांशी ते एकजुटीने वागण्याचा प्रयत्न करीत होते. समाज एकत्र कसा आला पाहिजे हा त्यांचा मुख्य उद्देश होता.
अशा पद्धतीने त्यांनी शेवटच्या अंतापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी समाजाविषयी आपलं वाचनालय शेवटपर्यंत अबाधित ठेवलं. असे हे समाजाविषयी झटणारे उमेशकुमार मैत्रेय त्यांनी आपल्या समाजात आपली छाप मांडली आणि आज त्यांचा तिथे त्यांचे राहते घरी रात्री बाराच्या दरम्यान त्यांचा हार्ट अटॅक यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
माझा इथे ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये लागण्याच्या पूर्वीपासूनचा आहे. मी चंद्रपूरला शिकत असताना तेही चंद्रपूरलाच होते. ते चोर खिडकीमध्ये राहत होते त्यावेळेला. ते त्या ठिकाणी टेलरिंगचे काम करत होते पहिला चंद्रपूरला. त्यांनी गरीब गीते नावाचं पुस्तकसुद्धा काढलं. ते कवी होते, गायकही होते. आणि तिथून मग त्यांनी भद्रावतीला तर त्यांनी भद्रावतीला नोकरी केली ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांनी विविध इथे संस्था स्थापन केल्या. समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे त्यांनी कामं केले. समाज एकत्रित राहावं याच्यासाठी त्यांनी बराचसा प्रयत्न केला आणि समाजात त्यांनी मान सन्मान सगळं काही मिळवलं. शेवटी आज आजची तारीख बावीस, हां बावीस तारखेला रात्री सव्वा बारा वाजता त्यांचा देहांत झाला आणि शेवटपर्यंत ते समाजकार्य करत राहिले आणि त्यामुळे ते समाजात प्रख्यात होते. त्यांच्या ह्या कार्याला आम्ही समर्पित आहोत आणि म्हणून त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली.